शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी एकजुटीचा, जय जवान, शेतकरी एकजुटीचा, जय जवान.
कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा लिलाव बंद, शेतकरी आक्रमक होताच लिलाव पुन्हा सुरू. कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आज बुधवार रोजी कांदा लिलाव असतो, परंतु लिलाव सुरू झाल्यानंतर काही वेळातच व्यापाऱ्यांनी लिलाव बंद केला. व्यापारी कांद्यातील घट खळ्यावर जाऊन धरतात, ते चुकीचे असून हे आम्हाला मान्य नसल्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्यानंतर व्यापाऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडला होता. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी ठिय्या मांडत जोरदार घोषणाबाजी करत आक्रमक पवित्रा घेत सर्व परिसर दणाणून सोडला होता.
शेतकरी एकजुटीचा, जय जवान, शेतकरी एकजुटीचा.
जय जवान,
आमची एकच मार्केट कमिटीला आणि व्यापाऱ्यांना एकच विनंती, इथं जो माल निघाल तो शेतकरी पूर्ण आमचा एकजुटीनं आहे, ग्राह्य धरला जाईल. जो इथं तुम्हाला काय उभरायचं तो माल उभरून घेणे आणि बाकीच्या मार्केटच्या तुलनेत आपला कांदा हा कोपरगाव तालुक्यातला म्हणजे कोपरगाव मार्केट कमिटी हे 200 ते 300 रुपये कमी काढते सरासरी रेंज. लासलगावची पाहिलं, पिंपळगाव पाहिलं, तुम्ही वणी दिंडोरी पाहिलं तर इथं मार्केट सरासरी 3200 3300 रुपये, हायस्ट जर झाला तर 3000 रुपये सरासरी. आपल्याकडे सरासरी 2600 2700 निघतो. गोल्टी माल हा आपला खूप कमी रेंजमध्ये जातो आणि त्यात यांचे रोख पेमेंटमुळे यांचे 100-200 रुपये कमी असताना बी शेतकरी माल इथपर्यंत आणतो, कसा आणतो, काय आणतो. सकाळी 6 वाजेपासून इथं लोक उभे राहिले राहत्या, बिगर जेवल्याचे बिगर खाल्ल्याचे. तर यांनी निर्णय योग्य तो घ्यावा, अन्यथा मार्केट कमिटी बंद पाडली तरी त्याला काही हरकत नाही आमच्यावाली. यांनी फक्त आम्हाला नोटीस द्यावा शेतकऱ्यांना का मार्केट कमिटी उद्यापासून बंद राहील आणि हे शेतकऱ्याची हेंडळणा करणे हे चुकीचं आहे माझ्या हिशोबाने आणि शेतकरी वर्गातर्फे. तर आज सहकार्य, आज जे आम्ही सहकार्य करतोय याच्या पलीकडे आम्ही सहकार्य करणार बी नाही आणि धकून पण घेणार नाही, मार्केट कमिटीचं बी नाही आणि व्यापाऱ्यांचं पण नाही. ज्याला माल घेण्याची इच्छा नसेल, ज्याच्याकडे पैसा उपलब्ध नसेल त्यांनी माल घेऊ बी नाही आणि याशी हेंडाळणा शेतकऱ्याची करू नये. जे इथं माल निघल तो तुमचा ग्राह्य शेडवर धरला जाईल. इथं तुम्हाला काय बघायचं तो माल बघून घेतला पाहिजे, याच्या पलीकडे बोलत नाही. जय.
व्यापारी ते म्हणतात माल दोन प्रकारचा एका टारलीमध्ये आला वल्लाय, तुम्ही जर इथून निलाव करते आणि तिथं जाऊन गोडाऊनला जर जर तुम्ही असे करू राहिले आणि ते सकाळी वांदा म्हणते आणि सकाळी इथं येऊन निलाव बंद करते, मग आम्ही शेतकऱ्यांना जायचं कुठं?
हा? आणि भाव कमी करते, खळ्यावर भाव कमी करते, बाकीच्या मार्केटला कमी होत नाही आणि इथं माल पाहून घ्यायचा ना.
बाकीच्या मार्केट.
त्यानंतर बाजार समितीच्या सभागृहात अधिकारी आणि संचालकांची बैठक पार पडल्यानंतर समिती नेमून वांदा चेक केलं जाईल असे आश्वासन दिल्यानंतर कांदा लिलाव पुन्हा सुरू झाले.
काल रात्री एका खळ्यावर, शेंडगे नावाच्या व्यापाऱ्याच्या खळ्यावर थोडंसं वांदं झालं होतं, कांद्याचं वांदं. व्यापाऱ्याचं म्हणणं होतं बुवा कांदे का छोटे मोठे आहे, पण आमचा मार्केट कमिटीचा माणूस जाऊन ते वांदं त्या ठिकाणीच मिटवलेलं होतं. आणि व्यापारी सकाळी म्हणणं होतं बुवा आमचं तुम्ही शेतकऱ्याची बाजू घेतली बुवा, आमची ऐकलं नाही. तर मग सकाळी त्यांनी थोडं एक अर्धा एक तास बंद केला. मग व्यापाऱ्याची आम्ही मिटिंग घेतली आणि त्यांना एक वांद्य कमिटी नेमली. वांदा कमिटी, मार्केट कमिटीचा माणूस, एक संचालक आणि मग एक व्यापारी, अशी वांदे कमिटी नेमली. आणि इथून पुढं जर वांदं झालं तर ते साधन त्या व्यापाऱ्याने किंवा शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीला फोन करावा. आम्ही टोल फ्री नंबर देणार आहोत प्रत्येक याच्यावर. त्या टोल फ्री नंबरला फोन केला का आम्ही मार्केट कमिटीची वांदा कमिटी जाऊन ते वांदा तिथंच मिटवले जाईल. आणि आता लिलाव पूर्ववत सुरू झालेले आहेत, कुठल्याही अडचण राहिलेली नाही.